जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, अतिशय दिलासादायक बातमी, शेतकऱ्यांच्या खात्यावर सतराव्या हप्त्याचं वितरण हे केलं जाणार आहे. पीएम किसानचा सतरावा हप्ता शेतकऱ्यांना दिला जाणार आहे. त्यासाठी नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून वीस हजार कोटीची तरतूद ही करण्यात आलेली आणि ती निधी आता शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. त्यासाठी तारीख सुद्धा फिक्स झालेली आहे. परंतु बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम आहेत, त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर अद्याप पैसे जमा झाले नव्हते. अशाही शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची टिप्स असणार आहे. ती टिप्स कोणती असणार आहे ते सुद्धा आपण ह्याच व्हिडिओच्या माध्यमातून जाणणार आहोत, जाणून घेणार आहोत. मित्रांनो, पाच मिनिटात शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होतील या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी सातबारा या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, असेच नवीन अपडेट पाहण्याकरता नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नोटिफिकेशनच्या माध्यमातून नवीन व्हिडिओ हे पाहायला मिळतील. मित्रांनो, चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. मित्रांनो, दोन हजार तेवीसचं विलक्षण चोवीसचे हे विलक्षण संपन्न झालेले, सरकार सुद्धा मोदी स्थापन मोदी सरकारचं हे स्थापन झालेले आहे. तिसऱ्यांदा पंतप्रधान हे नरेंद्र मोदीच बनलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून सुरुवातीलाच वीस हजार कोटीची तरतूद करण्यात आलेली आहे. ती तरतूद सुद्धा आता वाटप केली जाणार आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे सुद्धा जमा होणार आहे. मित्रांनो, यासाठी वाराणसीतून शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होणार आहेत. म्हणजे नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वाराणसीतून जी नियोजन आहे ते करण्यात आलेले, त्या तारखेतून शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होणार आहेत. मित्रांनो, अठरा सहा दोन हजार चोवीस रोजी शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होणार आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार रुपये हे जमा केले जाणार आहे. परंतु आता ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होत नाही होत नव्हते अशाही शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची टीप असणार आहे. मित्रांनो, नॅशनलाइज बँक असेल, आपली जी बी कोणती बँक असेल, ज्या ज्या ठिकाणी आपण ते पैसे उचलत असाल किंवा आपल्या त्या खात्यावर पैसे जमा होत नसतील, कोणतीही बँक असो आपल्या, त्या ठिकाणी आपल्याला डीबीटी अंतर्गत हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहेत. त्यासाठी आपल्याला बँक मॅनेजर असतील, बँक कर्मचारी असतील, त्यांना सांगायचं आहे की सर, माझं खातं डीबीटी अंतर्गत हे पैसे जमा करू जमा होतील अशा प्रकारचं लिंक करून द्या, जेणेकरून आपल्याला ज्या शासनाच्या सबसिडी असतील, योजना असतील, ते पूर्ण पैसे त्या खात्यावर जमा होतील. अशा प्रकारचं आपल्याला डीबीटी हे खातं लिंक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्या खात्यावर हे पैसे सतरा हप्त्याचे वितरण होतील आणि वितरण झाल्यानंतर आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर डायरेक्ट पैसे जमा होतील. मित्रांनो, अशा प्रकारे हे महत्त्वाचं असं अपडेट होतं. अठरा तारखेला अठरा सहा दोन हजार चोवीस रोजी शेतकऱ्यांच्या खात्यावर वाराणसीतून नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हे वितरण केलं जाणार आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर हे सतरा हप्त्याचे पैसे जमा होणार आहेत. मित्रांनो, असेच अपडेट घेण्याकरता नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट सुद्धा असेल तर ते कमेंट सुद्धा करा, जेणेकरून आपल्याला काही माहिती असेल तरी मिळत राहील. तर मित्रांनो, नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय.